नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापूर शहरात बोगस नळ कनेक्शन. सोलापूर महानगरपालिका वर्षाची पाणीपट्टी वसूल करते, पण त्यामागे बोगस नळ कनेक्शनचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात असल्याची एक खळबळजनक माहिती एका सुज्ञान नागरिकानं एका व्हिडिओच्या माध्यमातून मांडली आहे. सोलापूर शहरातील मोठी लोकवस्ती असणारा भाग म्हणजे नई जिंदगी अमन चौकातून अंत्रोळीकर नगरचा रस्ता. या रस्त्यावर आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा या भागाला होतो, पण लाखो लिटर पाणी रस्त्यावर वाहून नेट थेट अंत्रोळीकर नगराच्या दिशेनं वाहतोय व या भागातील नागरिकांना याचा त्रास होतोय. या व्हिडिओच्या मधून रात्रीच्या सुमारास अवैध पद्धतीनं खासगी कामगार बोगस नळ कनेक्शन जोडणी करताना दिसून येत आहेत, पण काही महानगरपालिका कर्मचारी चिरीमिरी घेऊन हा तर प्रकार करण्यास प्रोत्साहन देत नसतील ना, असा प्रश्न निर्माण होतोय. महानगरपालिका कर्मचारी नळ कनेक्शन जोडणी ही दिवसाच करतात, पण रात्रीच्या दहा वाजल्यानंतर हा प्रकार बोगस नळ कनेक्शन होत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. अशा बोगस नळ कनेक्शनमुळे अंत्रोळीकर नगरातील पाणी पुरवठा सुरळीत होत असून या भागातील नागरिक त्रस्त आहेत. मनपा अधिकारी आता काय कारवाई करणार हेही पाहणं गरजेचं आहे.
नमस्कार. आता जवळजवळ साडेदहाच्या आसपास झाले रात्रीचा. हे पाणी आमच्याकडं एवढं असं वाहतं आहे आणि हे सगळं अनधिकृत हे कनेक्शन जे आहे, जे लोक टॅक्स भरत नाही तर अशा लोकांचं हे पाणी वाहतं आहे. आम्हाला अंत्रोळकर नगर भाग एकमध्ये बिलकुल पाणी येत नाही. आम्ही टॅक्स भरूनसुद्धा आम्हाला पाणी येत नाही. आता रात्री किती वाजले बघा. आजची तारीख आहे वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. हे असं पाणी लाखो लिटर वाहत आहे. झेडोला आणि त्यांचे असिस्टंट पाटील ह्यांना अनेक वेळा सांगितलं आहे, पण त्यांनी कुठलंही काही कारवाई त्यात करत नाही. तर बहुतेक त्यांची सा साठवण काय तर दिसते, तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी. नसतर आम्हाला झेडोवर आणि पी एच ई जे पाणीचा विभाग आहे त्यांच्या रेफर दाखल करण्याची परमिशन आम्हाला मिळावी. मान्य आयुक्त ह्यांना ही लवकरच आम्ही ही माहिती देऊ आम्ही त्यांना. बघा, लाखो लिटर पाणी कसं वाहतं आहे बघा. हां, हे हे अनधि अन अलिगली हे कनेक्शन आहे. टॅक्स भरत नाही. जवळजवळ लाख दीड लाख रुपये, दोन लाख रुपये असे त्यांचे टॅक्सेस आहेत. हे लोक कुठेही पाणी म्हणजे ड्रेनेजचं कनेक्शन ह्यांचं अनधिकृत आहे. त्यानंतर ना पाण्याचं कनेक्शन अनधिकृत आहे. लाखो लिटर असं वाहतं आहे तरीसुद्धा कुठल्याही प्रकारचं त्यांच्यावर ॲक्शन घेतली जात नाही. बाजू किती लांब पण पाणी खाली पण वाहतं ते. पाच नंबर झोनचा हा प्रकार आहे. आता आपण बघू शकता पुढेपर्यंत आपण जाऊया थोडं चालत. असं लाखो लिटर पाणी असं वाहत जात आहे संपूर्ण. हो का, कुठल्या कुठं पाणी आहे.
हे महानगरपालिकेचे काय बेजबाबदार अधिकार असल्यामुळं हे असं सोलापूरचं लाखो लिटरचं पाणी नुकसान होतं आहे. एक तर उन्हाळ्याची बाब आहे आणि आपल्याला प्यायला पाणी नाही, पाणी वाचवा आपण म्हणतो आहे, पण असे बेजबाबदार अधिकाऱ्यामुळं हा प्रकार आपल्याला होतो. बघा आता किती पाणी मी चालत आलो आहे कुठल्या कुठं. हे आता निरंकारी भवन हे पुढं पुष्पस्नेह मंगल कार्यालय, त्याच्या पुढंपर्यंत हे पाणी असं वाहतं आहे, अनेक जागी असं पाणी वाहतं आहे.